पुणे मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये मिळणारे मुलांचे फॅन्सी ड्रेस टॉप जीन्स आता कोरेगावात मिळणार सुपर किड्स या मुलामुलींच्या कपड्यांच्या भव्य शोरूमचे शानदार उद्घाटन शून्य ते बारा वयोगटातील मुलामुलींचे फॅन्सी ड्रेस टॉप जीन्स टी शर्ट्स जीन्स पॅन्ट व विविध प्रकारचे आकर्षक ड्रेस आता अत्यल्प दरात मिळणार असल्याने पालकवर्गात आनंदाचे वातावरण आहे उरेगाव शहरातील मेन रोडवरील डी के मिल समोरील नलवडे कॉम्प्लेक्समध्ये सुपर किड्स या मुलामुलींच्या भव्य कपड्याच्या शोरूमचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किरण नाना बर्गे कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ वर्गे व दत्तात्रय सर यांच्या शुभस्ते शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी शानदार पद्धतीने झाले यावेळी युवा नेते अजय भास्करराव बरगे माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा वर्गे नगरसेवक सागर विरकर साईप्रसाद बर्गे प्रीतम शहा संतोष काका बर्गे बच्चू श्री पृथ्वीराज बर्गे अमोल देशमुख नितीन बर्गे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते पुणे मुंबई कोल्हापूर सारख्या शहरात मिळणारी दर्जेदार कपडे फॅन्सी ड्रेस आता कोरेगावातही तेही मापक दरात लहान मुलांसाठी उपलब्ध होणार असून कोरेगावात एक सुपर कि व्यवसाय उद्योगात मोठा नावलौकिक मिळवेल असा विश्वास उद्घाटन प्रसंगी किरण नाना बर्गेवर राजाबाऊ बर्गे यांनी व्यक्त केला दिवसभरात जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे माजी नगरसेवक सचिन भैया बरगे युवा नेते अजित विलासराव बरगे सोनेल ग्रुपचे अध्यक्ष संतोष नलवडे नगरसेवक हेमंताबा बर्गे रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य राजेश दायमा यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी विविध गावचे सरपंच सदस्य सामाजिक मंडळांचे अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी सुपर उद्घाटन उद्घाटनप्रसंगी भेट दिली आकर्षक फॅन्सी ड्रेस तसेच विविध प्रकारच्या कार्यक्रमासाठी लहान मुलांना नटण्याकरता फॅन्सी ड्रेस मिळणार असल्याची माहिती सुपर किडचे ओनर विष्णू राज पुरोहित यांनी माध्यमांशी बोलताना दिली मी विष्णू राज पुरोहित आज पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सुपर किडवेअर यांचं ओपनिंग झालेलं आहे लहान ला मुलांसह पासून मोठ्या साईज पूर्ण सर्व प्रकारचे ड्रेस मिळतील मुलांचे पॅन्ट टी शर्ट शर्ट ते पण मिळतील मुलींचे फ्रॉक स्कर्ट ब्लाउज बिडी ते पण मिळतील कॅज्युअल कॅज्युलेअरमध्ये टी शर्ट्स कॅप्रीज पॅन्ट्स लेगिंग्स नाईट सूट ते पण सर्व प्रकार मिळतील रिजनेबल प्राईजमध्ये आहे आपला पत्ता आहे नलावडी